सत्ताधारी आमदारांना कायदा आपल्या मालकीचा वाटायला लागलेला आहे, विजय वडेट्टीवार. पंतप्रधानांना बोलवून गाजावाजा करीत उद्घाटन करण्यात आलेल्या महामार्गाचे काम किती समृद्धिमय आहे याची साक्ष त्यावर पडलेले खड्डे देत आहेत. आतापर्यंत या महामार्गावर अनेक जीवघेणे अपघात घडले आहेत. या अपघातांवर उपायांची आवश्यकता होती. जग अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरत आहे. समृद्धी महामार्गाच्या बाबत असे काहीच झालेले नाही. आता तर या महामार्गावर खड्डे पडल्याने कामाची गुणवत्ता समोर आली आहे, असा घणाघाती आरोप काँग्रेस नेते तथा विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला. समृद्धी महामार्गाच्या कामात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. महामार्गाचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. रस्त्यांच्या कामाची दोन हजार चारशे कोटी रुपयांची निविदा काढण्यात आलेली आहे. कमी किमतीची निविदा फुगवण्यात आलेली आहे. सत्ताधारी यातून मलिदा खाल्ल्याने रस्त्यावर खड्डे पडल्याचे वडेट्टीवार म्हणाले आहेत. अशा कामामुळेच अनेकांचे जीव गेल्याचा घणाघाती आरोप त्यांनी केलेला आहे. अशा महामार्गामुळे राज्याची समृद्धी वाढण्याऐवजी लोकांचे बळी जात असल्याबद्दलची वडेट्टीवार यांनी खंत व्यक्त केलेली आहे, संताप व्यक्त केलेला आहे. राज्यात सत्ता परिवर्तन झाल्यानंतर eknathshinde गटातील सगळे हिरो झालेले आहेत. मारहाणीच्या घटनेतून त्यांच्या अंगात असलेली खलनायक वृत्ती समोर येत आहे. सत्ताधारी आमदारांना कायदा मालकीचा वाटायला लागलेला आहे, असं विजय वडेट्टीवार यांनी आमदार संजय गायकवाड यांनी तरुणाला केलेल्या मारहाणीच्या मुद्द्यावरून नमूद केले.
खरं तर तो हा गाजावाजा आणि दिखाऊपणा एवढ्या घाई गडबडीमध्ये करण्याची गरज नव्हती. कुठल्याही दिशेनं हा समृद्धी मार्ग ज्या सेफ्टी च्या दृष्टीनं उपाययोजना करायला पाहिजेत ते पण दिसलं नाही. आणि विशेष म्हणजे मोठमोठे अपघात झाल्यानंतरसुद्धा त्यावर काही ट्रीटमेंटची आवश्यकता होती, त्याच्यावर उपाययोजनांची आवश्यकता होती. सगळं जग ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी अडॉप्ट करतं आहे आणि आपल्याकडे मात्र अजूनही त्यावर काम होत नाही. आणि हे काम घाईघाईत केलं गेलं, निकृष्ट दर्जाचा होता. हे आता त्यावेळेसही बोंबाबोंब झाली आणि आज तर प्रत्यक्ष खड्डे पडल्यामुळे समृद्धीचा बोजवारा कसा उडाला हे आता महाराष्ट्रातील जनतेला कळलं आहे. समृद्धीतून फार मोठ्या प्रमाणात कमिशन खोरी झाली. कामांचं वाटप करत असताना या समृद्धीतून करोडो रुपये सत्ताधाऱ्यांनी आपल्या खिशात घातले आणि त्यामुळेच ही कामं जी झाली ते निकृष्ट दर्जाची कामं झाली. माझ्या माहितीप्रमाणे आता चारही बाजूनं गाडी खाली जाऊ नये म्हणून सातशे किलोमीटरच्या रस्त्याला चोवीसशे कोटी रुपयाचा आत्ता टेंडर काढलं गेलं आहे. त्यामध्ये दोन्ही बाजूनं ते वायर जे सेफ्टी वायर असतात ते लावले जाणार आहेत. खरं तर याची किंमतही फार कमी होती, पण आता त्याची वाढवून फुगवून विशिष्ट कंत्राटदारांना फायदा पोहोचण्यासाठी हेही टेंडर आता काढल्या गेलेलं आहे. आणि समृद्धीवर खड्डे पडलेत याचाच अर्थ त्या खड्ड्यातील पैसे आणि त्यातून मलिदा त्या रस्त्यामधून खाल्यामुळेच त्या समृद्धीवर खड्डे पडलेत असा माझा स्पष्ट आरोप आहे.
हो, शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी मारहाण केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. याआधी त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल झाले.
नाही, आता सगळेच हिरो झाले आहेत त्या शिंदे गटाचे आमदार. हिरो हिरो पूर्व पूर्वी त्यांना हिरो म्हणून प्रोजेक्ट केला, आता त्यांच्या अंगात असलेली खलनायकी वृत्ती महाराष्ट्राच्या जनतेला बघायला मिळत आहे. एकशे एक महाभाग आहेत एकनाथ शिंदेजी बरोबर. ते आपण पाहिलं, सत्ताधाऱ्यांचे आमदार कायदा म्हणजे यांच्या बापाची मालमत्ता असल्यासारखा किंवा हे राज्य म्हणजे या सत्ताधाऱ्या आमदारांना वाटायला लागलं की आम्ही याचे मालक आहोत आणि महाराष्ट्रातील जनता आमची गुलाम आहे, अशा पद्धतीनं काम चाललेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.